अकराशे पाच एका पंचावन्न एका पंचाहत्तर एक हजार ऐंशी एका पंच्याऐंशी अकराशे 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 पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकराशे पस्तीस मिलन नऊशे नऊशे एक हजार एक हजार एक हजार पाच एका दहा एका पंधरा एका वीस एका पंचवीस एका पस्तीस एक हजार पन्नास पंचावन्न एक हजार एका साठ एका साठ एका साठ येवण आठशे नऊशे नऊशे पाच नऊशे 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 Ekar 50, Ekar 55, Ekar 56, 67, 80, Ekar 81, Ekar 82, Ekar 83, Ekar 84, Ekar 85, Ekar 86,

पंधरास पंचवीस नऊ नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे साठ नऊशे पासष्ट नऊसत्तर नऊ पंच्याहत्तर नव्याऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊशे नव्वद एक हजार एक हजार शिंदवनेतर पंच्याहत्तर अठराशे अकराशे पाच अकराशे पाच अकराशे आठशे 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 तीस आठशे पस्तीस आठशे चाळीस पन्नास आठशे आठशे साठ आठ बासष्ट अठ पंच्याऐशी आठ नव्वद आठशे नव्वद सर्वात आठशे पाच आठ पंचवीस आठशे तीस आठशे पंचावन्न आठशे साठ पासष्ट सत्तर पंचाहत्तर नऊशे नऊशे पाच नऊ पंधरा पंचवीस नऊतीस पस्तीस नऊशे नऊशे पन्नास नऊ पंचावशे नऊ नऊशे साठ नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊशे ऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊ नव्वद नऊ पंच्याण्णव नऊशे पंच्याण्णव येवण पाचशे वीस पाचशे वीस सातशे वीस बल्लेगड पन्नास पंचावन्न नऊ साठ नऊ पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नऊ नव्वद पंच्याण्णव एक हजार एक हजार एका दहा एका पंधरा एका वीस पंचवीस एकास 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 सर्व देश पंचावन्न नऊशे नऊशे पाच नऊ पंचवीस नऊशे तीन नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे पंच्याहत्तर ऐंशी नऊ पंच्याऐंशी नव्वद एक हजार एक हजार पाच एक दहा एका पंधरा वीस एका पंचवीस एकास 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 आयुष आठशे पंचवीसशे पन्नास आठशे पंच्याहत्तर ऐनशे पंच्याऐंशी नऊशे पन्नास पंचावन्न नऊस अठ नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊशे पंच्याऐंशी नऊ दोन पंच्याण्णव एक हजार एकर पाच एका दहा एका पंधरा एका वीस एकार पंचवीस तीस एका पस्तीस एका चाळीस पंचेचाळीस पाच पाचशे दहा पाच पंधरा पंचवीस पस्तीस पंचाळीस किती सहाशे रुपये सहाशे पाच दहा सहा पंधरा सहावीस पंचवीस सातवीस पस्तीस सहा पंचाळीस सहाशे पन्नास पंचावन्न सहाशे सहा पासष्ट सहा सत्तर पंच्याहत्तर सहा ऐंशी सहा पंच्याऐंशी सहा सातशे सातशे पाच दहा सातशे दहा सातशे पंधरा सातवीस सात पंचवीस सात सात पस्तीस सत्चाळीस सात पंचाळीस सातशे पन्नास सात साठ सात पासष्ट सतर सात पंच्याहत्तर सातशे ऐंशी सात पंच्याऐंशी सत पंच्याऐंशी सातशे पंच्याऐंशी अल्प एक हजार एक हजार एक हजार पाच एक हजार दहा एका पंधरा एका पंधरा एका पंधरा मिल्ला सातशे सातशे वीस पाचशे पंचवीस सातशे वीस सात पस्तीस सातचाळीस सात पन्नास सात पंचावन्न पाचशे साठ सातशे साठ पाचशे साठ चिंतावनीशे पन्नास सहाशे सहाशे पाचष्ट पंधरा वीस पंचवीस सातशे तीस सहा पस्तीस सहा पन्नास पंचावन्न पाचशे सात सातशे पंच्याऐंशी नव्वद सातशे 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 पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस सातशे पंचवीस सातशे तीस पस्तीस सातशे चाळीस सातशे पंचाळीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सातऐंशे पंच्याऐंशी सातशे पंच्याऐंशी सर्वतीस पंचावन्न सातशे साठ पासष्ट सातशे सत्तर पंच्याहत्तर आठशे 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 पाच आठशे दहा आठशे दहा आठशे दहा मिलर तीनशे पाच तीनशे दहा तीनशे पंधरा तीनशे वीस पंचवीस तीनशे तीनशे पस्तीस तीनशे पस्तीस तीनशे चाळीस पाणी कसं काय

आठशे पन्नास आठशे सात पासष्ट आठशे आठशे पाच सध्या सातशे सातशे पन्नास आठशे सातशे पाच आठशे दहा पंधरा पंचवीस सातशे पस्तीस सातशे पंचाळीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट पाचशे सत्तर सातशे सत्तर सर्व ते सातशे सातशे पाचष्टातशे पंचा नऊशे पन्नास नऊशे साठ खर पासष्ट नऊ सत्तर घर पंच्याहत्तर हजार पाच हजार पाच आयुष्य पंचाळीस आठसाठशे पंधरा आठशे पंचवीस तीस 840 850 850 900 900 900 910 925 925 925 1000 1100 1100 आठशे आठशे दहा आठशे पंधरा आठशे पन्नासशे साठे पंचाळीस सत्तर नऊशे पाच नऊ दहा पंधरा नऊवीस पंचवीस नऊतीस पस्तीस नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे साठ नऊशे पंचाळीस नऊशे सत्तर पंचहत्तर नऊशे ऐंशी एक हजार एक हजार पाच हजार दहा Ikat pandera, ikat bisa, ikat pancu, ikat pancu lagi.